भूमिहीन गरीब लोकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी फसवणूक झालेल्या नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण योजना अंतर्गत अकोला तसेच अमरावती जिल्हा येथील भूमिहीन गरीब व दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या अनुसूचित जातीतील SC लोकांना 50,000 रुपयाची मागणी करून व 50,000 रुपये यांच्याकडून बळकावून फसवणूक केल्याप्रकरणी फसवणूक करणाऱ्या व्यक्तींना तात्काळ कारवाई करा व गरीब नागरिकांना न्याय मिळवून द्या, असे निवेदन दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना फसवणूक झालेल्या नागरिकांनी दिले आहे. यावेळी फसवणूक झालेले नागरिक प्रेम धंदर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी नरेंद्र खंडारे, अशोक धंदर, दिलीप धंदर, आनंद धंदर, संदीप बनसोड आदी उपस्थित होते.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजनेअंतर्गत एक श्री प्रकाश हंसराज कटारिया व गौरव प्रकाश कटारिया आणि रवी वाघ म्हणून हे नागोलीचे व्यक्ती आहे, यांनी टोटल म्हणजे SC अनुसूचित जातीतील सर्व लोकांना म्हणजे 174 लोकांना 50-50 हजार रुपये घेऊन यांची फसवणूक केलेली आहे. आणि यांना शेती देतो म्हणून म्हणजे 4 एकर शेती देतो म्हणून असं आमिष दाखवलं आणि यांना सर्वांना फसवणूक केलेली आहे. आणि जेव्हा आम्ही पैसे मागण्यासाठी जातो त्यावेळेस त्याचा म्हणजे दिवसेंदिवस म्हणजे पैसे देतो देतो म्हणून असं बोलतो. आणि आता टोटली 2 वर्ष झाले आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कंप्लेंटसुद्धा केली, पण त्या तक्रारीवर कुठल्याही प्रकारची आजपर्यंत चौकशी किंवा त्या म्हणजे जो
चौकशी
चौकशी झाली नाही. तरी याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व गोरगरिबाचे पैसे मिळावे अशी आमची जिल्हाधिकारी व SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.